मित्रांनो आज सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आता आपण बोलत असतानाच अंटार्क्टिकाच्या गोठलेल्या भूमीवरून या वर्षातील पहिल्या रिंग ऑफ फायर सूर्यग्रहणाचे विलोभनीय फोटो समोर येत आहेत हे केवळ एक खगोलीय दृश्य नाही तर इंटरनेटवर सध्या एका मोठ्या जागतिक बदलाची चर्चा सुरू आहे हे ग्रहण नक्की काय आहे अंटार्क्टिका सध्या काय घडत आहे आणि याचा तुमच्या आमच्या आयुष्यावर काय परिणाम होणार नमस्कार मी जाणून या रिंग ऑफ फायर सूर्यग्रहणाबद्दल विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर आज चंद्र पृथ्वीपासून सर्वाधिक लांब आहे त्यामुळे तो सूर्याला पूर्णपणे झाकू शकलेला नाही आणि म्हणूनच सूर्याची फक्त बाहेरची कडा एखाद्या सोन्याच्या अंगठी सारखी चमकू लागली आहे रिअल टाइम अपडेट असा कि नासा आणी हो की नासा आणि जगभरातील शास्त्रज्ञांच्या टीम्स सध्या अंटार्क्टिकात तळ ठोकून आहेत ते या ग्रहणावेळी होणाऱ्या चुंबकीय बदलांचा अभ्यास करत आहेत हे दृश्य दक्षिण गोलार्धात तितकं स्पष्ट दिसतंय की सोशल मीडियावर हॅशटॅग इक्ली आणि हॅशटॅग रिंग ऑफ फायर आता टॉप ट्रेंड मध्ये आहेत पण मित्रांनो आता एक धक्कादायक गोष्ट म्हणजे हे ग्रहण कुंभ राशीत होत आहेत ज्योतिषशास्त्रात या राशीला इनोव्हेशन आणि तंत्रज्ञानाची रास मानली जाते याच संदर्भात एक रिअल टाइम इन्सिडेंट समोर येतो तो असा की काही चॅटबॉट्स आणि टेक विश्लेषकांनी आज इंटरनेट ट्रॅफिकमध्ये किरकोळ उताराचे संकेत दिले आहेत नेटिझन्स याला ग्लोबल टेक रिसेट म्हणत आहेत जरी या गोष्टींना पूर्ण वैज्ञानिक आधार नसला तरी ग्रहणाच्या ऊर्जेमुळे जगात मोठे बदल होतात अशी धारणा आजही प्रबळ आहे आता महत्वाचा प्रश्न असा की हे ग्रहण भारतात दिसणार आहे का तर अनफॉर्च्युनेटली याचं स्पष्ट उत्तर नाही असं आहे भारतात हे ग्रहण थेट दिसणार नसल्यानं वेध पाळण्याचे कोणतेही नियम लागू होत नाही पण जर तुम्ही इंटरनेटवर हे लाईव्ह पाहत असाल तर लक्षात ठेवा अनेक लोक जुने किंवा बनावट व्हिडिओ शेअर करून भीती पसरवत असतात अफवांना बळी पडू नका विज्ञानानुसार ही एक नैसर्गिक घटना आहे पण जर तुम्ही दक्षिण गोलार्धात असाल तर मात्र सोलार फिल्टर शिवाय सूर्याकडे पाहू नका कारण ते तुमच्या डोळ्यांसाठी धोकादायक ठरू शकते निसर्गाची ही रिंग ऑफ फायर आपल्याला एकच गोष्ट सांगते अंधार कितीही गडद असला तरी प्रकाशाची एक उजळ रेख नेहमीच शिल्लक असते आजच्या या ग्रहणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे केवळ विज्ञान आहे की भविष्यातील बदलाचे संकेत कॉमेंट मध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि अशा ट्रेंडिंग बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा